भोसरी MIDC मधील वृक्षांना इंटरनेटच्या वायरींनी वेढले आहे. या वायरी काढून वृक्षांना मोकळे करण्यात यावे यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण विभागाकडे इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोयर यांनी मागणी केली. या वायरीमुळे झाडावर बसणाऱ्या पक्ष्यांचा जीव धोक्यात आला आहे. या अनधिकृत वायरींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शहरात अनधिकृतपणे झाडावर तसेच विजेच्या खांबावर वायरिंगचे जाळे पसरलेले पाहायला मिळत आहे. त्यामुळे पक्ष्यांचा जीव धोक्यात आला आहे. आता याकडे पालिका किती गंभीर्याने कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या दिमाखामध्ये पर्यावरण लागवड केली जाते किंवा झाडं लावली जातात, परंतु महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाने आज MIDC परिसरामध्ये हे आपण झाड पाहतोय की या झाडाच्या बुंध्यापासून ते टोकापर्यंत ज्या वायरींनी सगळं झाड वेढलेलं आहे, निश्चितप्रमाणे या झाडाचा जीव आता गुदमरतोय. तर एक शासनाला आणि महानगरपालिकेला आमची मागणी आहे की अशा प्रकारे जे MIDC भागामध्ये, भोसरी MIDC भागामध्ये जी झाडं लावलेली आहेत या झाडांची काळजीसुद्धा पर्यावरण विभागाने घेतली पाहिजे. आणि अशा प्रकारे ह्या ज्या केबल प्रत्येक झाडांवर लावलेले आहेत त्याला कुठेतरी शासनाने अटकाव घालावा आणि या झाडांचा श्वास मोकळा करावा.